कळलं मला बी. हा हा, काय करायचं?
उडी मारायची आणि पलटी मारायची असे.
पलटी मारायची. पलटी मारून पुन्हा नाशिकला कलटी मारावी लागेल. ओके, आलं लक्षात माऊली? एकदा आवाज आहे सगळ्यांचा. गणपती बाप्पा. चला, ओम साईराम. माऊली शुभेच्छा सगळ्यांना. बघूया तुमच्यापैकी पाच जणीला, तीन जणीला पैठणी तुम्हा सगळ्यांमध्ये. रेडी? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या, मळ्यात मळ्यात म्हणलं होतं ना, हे पहिली जिडी बिचारे कसं व्हावं. गेले की तुम्ही, मी डबल म्हणलं ना की पुढं नसतं यायचं, कळलं का आता? चल वहिनी सर का ह्यांचा टेम्पो पलटी करू या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तिथनं रस्ता खाली जायला सरळ जावा. वहिनी, हो वहिनी, बाय. तरी बिचारे हसतच गेली हो. हा सगळं इकडं रेडी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे तुम्हाला मी सांगितले बरोबर ना?
मळ्यात, Talyat Malyat.
सांबार खाल्ल्यात. हा, एवढं सांगून सुद्धा तुम्ही आउट होता. तुम्ही राहिलं कुठे म्हणलं?
नाशिक.
नाशिक. वा. रेडी? तळ्यात गेले का नाही? जाता का? नमस्कार सर, का इकडं का खेळायचंय अजून? नको, जा पुन्हा या की ह्यांना घालू आता. हा रेडी? मळ्यात मळ्यात. दादा वहिनी नाही गेले, आता जाते. रेडी? मळ्यात नाही. हा तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. सुधारले की सगळे? रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. फाउंडेशनवाल्या वहिनी गेल्या, फाउंडेशनवाल्या वहिनी गेल्या. हा देशमुख ना सकाळी कदम वहिनी, देशमुख वहिनीला घालू आपण. रेडी? मळ्यात. तुम्हीच गेला होती सकाळी. हम सात. हा तळ्यात. उशीर का वहिनी? हा रेडी? तळ्यात. हा मळ्यात तळ्यात तळ्यात. इथून माग जावा. हा मळा घालू पटपट. हा वहिनी कधी लग्न झालं तुमचं?
आता नऊ वर्ष चालू आहे, आठ.
बर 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 बर, चांगलं आहे चांगलं आहे. कसं झालं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज?
नाही नाही, अरेंज मॅरेज.
बरं बरं. आणि साहेबांचं कधी झालं?
कोणत्या साहेबांचं?
तुमच्या
ते तर माझ्यासोबतच.
तुमच्यासोबत झालं या. तुम्ही कुठे राहते?
आम्ही इथंच राहतो Shirdi त.
आणि विठ्ठलवाडीमध्ये. आणि साहेब
अं, साहेब यांच्या बरोबरच राहते.
दोघं मिळून राहते. बर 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 बर. काय प्रगती?
एक मुलगा एक मुलगी.
चांगली आहे की प्रगती. वहिनी मी विचारलं काय प्र वहिनी ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा एक मुलगी. किती वर्ष गावाचं शिवाय काही सांगायला लागले असं सांगत असतं ते. वहिनी त्यांना चांगलं विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा एक मुलगी. चल इकडे अशी काय प्रगती असते का? जाव नाही घाणेरडे काय बस सांगतो ते. हो नऊ वर्षात रेडी तळ्यात बसून घ्या जावा. हा लई मन लावून ऐकत होत्या. चलो रेडी कदम वहिनीच ना मळ्यात नाशिकवाले अशी का बघून राहिले? हा तळ्यात तळ्यात चल रेडी मळ्यात तळ्यात तळ्यात रेडी तळ्यात. अरे वा. हा मळ्यात मळ्यात गेलेलं पाठवलं राजा.
एक चान्स द्या ना.
हा बरं या.
नाही गेले.
हा तळ्यात.
बोलले ना तुम्ही, कळालंच नाही ते.
हा का मग व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला सांगतो. तर का त्यांनी इन्स्टॉल केला, त्यांनी इन्स्टॉल सांगितलं सात वाजता कार्यक्रम आहे. रेडी तळ्यात. हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेले. हा अजून कोण गेलं बाळा? गेले लावू घाण काढू नको, तो पडायला लागले. हा बे एक बे. हा बे दोन्ही मासा. तो वहिनी कसा आहे बघितलं का वहिनी चौखाना? ते काय म्हणलं बे एक बेन पुन्हा त्यात निघाली फांदी. बे मध्ये कशी काय फांदी निघाली? निघते का? बे एक बेन बे दोन्ही गांधी. हा रेडी तळ्यात रेडी मळ्यात मळ्यात. हे काय काळूबाईचं नाव नव्हतं का? हा तळ्यात तळ्यात. चला फांदी बिन गांधी बी आउट झाले. माऊली रेडी सावधान. तुम्ही तुम्ही कुठे राहते?
Shirdi त राहतो.
Shirdi त राहते. बाकी अमेरिकेहून आले सगळे. कसं लव्ह मॅरेज?
हो.
मला कसं कळलं बरं? तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं?
साहेबांची ओळख कुठं झाली?
कॉलेजला.
हे करायला जात होते तुम्ही? बरं, पहिलं ए गावास ए पुरी थांब की गावास, पहिलं कोणी विचारलं?
त्यांनीच विचारलं.
काय म्हटले? ना सिरियस आहे ना का मोठ्याने सांगा का ह्यांच्यासारखं? एक मुलगा आणि एक मुलगी प्रगती. हा सिरियस विषय आहे. काय म्हटले? नाही म्हटले. मग झालं कसं? काय म्हटले? काहीतरी म्हणले असते का वहिनी? हा का बोल बोला उगाच कसं काहीतरी म्हणले असते का नाही? हा, काय म्हणले तेच विचारतोय आम्ही. हा
जे म्हणायचं तेच म्हणले.
काय म्हणले? झाडू मारा येता का? भांडी घासा? तसं नाही, आमच्याकडे दत्ता सर आहेत का त्यांना गौतमी नावाची बायको करायची होती. त्यांनी लव्ह मॅरेज केली, सांगितलं तिला की आईला होत नाही, आमच्याकडे कामगार पाहिजे. आणि त्यांनी गौतमी नावाचा कामगार आणलाय. कुठे गेला दत्ता? दत्ता सर शुभेच्छा, प्रगती आहे तुमची आता लवकरच. हा
काय सांगू?
सांगा काही सांगायचं ते, ते काय म्हटले ते सांगा. हा
काय नाही बोलले.
ते आवडते बिवडते काय बोलले ना?
हो बोलले.
कसं? व्हॉट्सअप फेसबुक तवा होतं?
व्हॉट्सअप.
कवा झालंय तुमचं?
तीन वर्ष झाली.
ताजच आहे की अजून? ह्याने लॉकडाऊन मध्ये उरकलं काय की स्वस्तात मस्त आहे ना? रेडी? तळ्यात जावा बसून घ्या. हो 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 हो, ह्यांची मुलाखत घेऊन कुठे झोपायची आहे का नाही? हा वहिनी, तुमच्या प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वागत.
हा शुभेच्छुक.
दीपाली शेळके.
हा दीपाली शेळके, त्यांनी स्वागत केलं प्रगतीचं तुमच्या. आईला अवघड आहे राव, कसं कसं स्वागत एकदा म्हणा बरं. हा
स्वागत.
ह्यांना एक बक्षीस दे बरं का. वा स्वागत. फुल पाक्याची स्टाईल. हो बसती मी बसती बरोबर. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. काय खासदारकीचं तिकीट मिळालं तुम्हाला? हा
पडले असते ना मागं, पडले असते ना मागं, त्याच्यामुळं असं थोडं
बर बर बर. रेडी? इकडे बघा बरं. हा करू सुरुवात. मळ्यात.
मळ्यात बोलले ना.
मग मी काहीच बोललो नाही की. हा दूध से सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंत निरमा. त्यांचं काय दुकान आहे का? वॉशिंग पावडर निरमा. कुरड्या केसवाले बहिणी भारीच आहे, काही म्हणते ते म्हणे वॉशिंग पावडर निरमा. रेडी? तळ्यात. वहिनी असं नका करू, तुम्ही तुम्ही उडी अशी मारताय, तुम्ही बोलाया मै चली आई, असं होतं. दोन्ही एकदाच टाका. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या बघा, ते गेले. हा कोण राहिलं आता? हो वहिनी तुम्ही गेले नाही आता जाते सारखं या इकडे. ए नाही गेले ना.
रेडी? तळ्यात. ह्या बघा गेल्या, या इकडं. हा, मळ्यात, तळ्यात. टेन्शन नका घेऊ. तुम्ही राहता कुठं? Shirdi त. Shirdi तच राहता. बरं आहे ना सगळं? रेडी? हा, तळ्यात नाही. हा, मळ्यात, मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. पाया पडले का बाबांच्या? वॉशिंग मशीन वाले बिचारी फुल तयारी तयारीने झाले आज. काहीतरी स्वीट हार्ट सेंट मारला काय घेऊ कोणतरी, फुल घमघमाट आहे एकदम. वहिनीनच मारला हे, ती निळी वाटली, लगेच वास येते घमघम. हा, मळ्यात जावा, बसून घ्या. थोडी तारीफ केली केली गेली बिचारी. हा, हॅरी पॉटर वाले वहिनी तळ्यात. हा, रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. गेलं. हा, दोन चार सहा आठ दहा. एकदा ट्राय करून तर सगळेजण जिंकले. जाता सगळ्यांनाच बक्षीस देऊन टाका. हा, कुठं ह्यांच्याकडे कशाला इथं. हा, रेडी? तळ्यात. तो म्हणला तुम्ही चुकीची उडी मारताय. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. का रामदेव बाबाची योगासनं बघितले का? तर सगळ्याच वहिनी जिंकल्या, सगळ्यांनी बक्षीस द्या.